अनन्या, तुला एक चॅलेंज आहे हां, तू कंप्लीट करणार? हां, हो. 3 मंच कॅडबरी आणि 3 डेअरी मिल्क कॅडबरी तुला पूर्ण फिनिश करायचे आहेत हां, तर मग तुला एक सरप्राईज असणार आहे हां, पक्का फिनिश करणार ना? रेडी? हां, आता हे वन वन खायचे हां. तू तयार आहे वन वन खायला? हां हां, चला फिनिश करा पटकन. वन फिनिश. हां, आता सेकंड. आता डेअरी मिल्क खाणार? हां, हे बघ कशी झाली वितळी. हां, अशी खा.
हलतंय.
हालतंय काय आहे तिकडं?
हलतंय ते.
हां, खावा पटापट. फिनिश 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 झाली. सेकंड फिनिश, टू फिनिश झाल्या. आता आता मंच. हां,
म्हणता.
तुला सरप्राईज पाहिजे की नाही? पाहिजे ना? पटापटा फिनिश, पटापटा फिनिश. अजून 3 खायचे आहेत, पटकन फिनिश करायचं. हां, काय आता लावली? ऊन लागते ना तुला, तुझ्यासाठी अम्ब्रेला. हां, चला पटापटा फिनिश करा.
येतोय.
रेन येतोय. काय झालं? काय नाही झालं? सरप्राईज पाहिजे की नाही? फिनिश, 3 फिनिश. आता 3 राहिलेत, घे 1. अनन्या, ओके, हे पकड.
आता टू राहिलेत, पटपट फिनिश कर. टू राहिलेत ना, मग तुला सरप्राईज पाहिजे की नाही? आ, पाहिजे ना? मावर पटकन. सरप्राईज पाहिजे असेल तर आवरणार अनन्या पटापटा.
कोण आले?
क्रो.
क्रो आले मायपाशी.
तुझ्यापाशी क्रो आला. फिनिश. ठेव इथं. आता फिफ्थ चालू आहे ना कॅडबरी? हा.
वाव.
वाव. नम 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 नम. काय ओरडते? हा, खेळायचे पाणी आहे तिथं नंतर. फिफ्थ लास्ट ना? हा, भारी लागते. हा, फिनिश. सिक्स कॅडबरी फिनिश है ना? किती? सिक्स कॅडबरी फिनिश ना? अनन्या, सरप्राईज पाहिजे ना? हा, देऊ सरप्राईज. वन, टू, थ्री. ये.
Thank you बाबा.
Welcome Ananya.
Mamma.
हा हा, वाव, भारी आहे.